Gondia जिल्ह्याच्या तिरोडा तालुक्यातील तहसील कार्यालयात अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. सदर आढावा बैठकीला अनेक अधिकारी गैरहजर होते. काही विभागीय अधिकाऱ्यांकडे त्यांच्या विभागाची माहिती अपुरी होती. या कारणांमुळे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार Prashant Padole यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच खडेबोल सुनावले. दरम्यान अनेक अधिकारी आढावा बैठकीला गैरहजर असल्यामुळे परत एकदा आढावा बैठक घेण्यात येईल असे खासदार पडोळे यांनी सांगितले. सदर बैठकीला तिरोडा गोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनसोड हे उपस्थित होते.
कुठं कोणीच नाही ना. जेव्हा तुम्हाला कळवलं फोनवर आणि फोन केल्यावरही तुम्ही समजा येत नसेल, हो, अजूनपर्यंत तुम्ही आले नाही. कसा तो हक्क आता हक्क हक्कभंगाची कारवाई तुमच्यावर करावा का? हा, माहिती करायचं. मीटिंग चालू झाली आहे, साडे दहाची मीटिंग होती, अकरा वाजले, दोन वाजले, अकरा वाजतापर्यंत अजून कोणीच नाही. आणि तुम्ही कारवाई केली का? ते बंद केले का ट्रक तुम्हाला? ते बंद करा, ते ट्रक बिलकुल बंद झाले पाहिजे. ॲश आणि कोळसा जनता मला काय कारवाई केली ते मला कळवा तुम्ही, आणि आपल्या त्या अधिकाऱ्यांना पाठवा तुरंत तुम्ही. काय म्हणतात तहसीलदार साहेब? सात महिन्यामध्ये आता सात महिने झाले आता. मला वाटलं तुम्ही दिवाळीला याल म्हटलं, दिवाळीला नाही दिसलं तुम्ही आता नवीन वर्षात मला चला मीच येतो तुम्हाला भेटायला कमीत कमी.
नाही, मी आता नाही, मी आता जॉईन झालो सप्टेंबरमध्ये.
पण तुम्ही नाही आले ना, खासदार आहेत नाही आहेत, तुम्ही करूनच राहिला बाबा दोन्ही जिल्ह्यामध्ये.
नाही.
तुमचा नंबर असेल माझा आहे का नंबर तुमच्याकडे?
नाही, बिलकुल.
हे डायल करा बरं. आता इलेक्शन ना बाकी गोष्टीमध्ये आता वेळ गेल्या सगळ्या, आता पाहू आता लोकांचे आता सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
जिकडे तिकडे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे. आता तुमच्या राज्यामध्ये तुमच्या एरियामध्ये लोक मरत असतील असे तर कसं होणार आहे? आरटीओ सांगितलं तुम्ही यायला खाली नाही का? खाऊन खाऊन सगळे पोकलेच का? थोडं लोकांसाठी काम करा. समजतच नाही बा, सांगून आल्यावर मग हक्कभंगाची कारवाई केली तर मग लालशाही लागली तर मग म्हणाले मी काय झालं ना का नाही म्हणून. खासदारांना सांगितलं आणि खासदाराचे अस्तित्व आहे, आमदाराला तुम्ही घेता आम्हाला आहे, त्यांचे कामं करा. तेही लोकांसाठी आणि आम्ही लोकांसाठी. आम्ही जेव्हा चोवीस घंटे चालून राहिलो, तुम्ही सात महिन्यापासून तुमचा फोन नाही, काही नाही, कोणीच नाही बाबा, काय चालू आहे इकडं? मी फोन करतो एस पी साहेबाला तर सगळं काही ओकेच आहे म्हणते. इकडं पाहता चोरी चकारी दुनियाभरच्या गोष्टी सगळ्या इथूनच चालल्या, तिरोड्यामधूनच चालल्या.
चला, एकदा परिचय अधिकाऱ्यांचा.
परिचय तुम्ही देऊन टाका सगळे, म्हणजे कर्मचारी
अधिकारी म्हणजे माहिती होईल.
माहिती तरी पडेल.
सर, मी सतीश आहे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती.
कुठल्या?
बीडीओ साहेब.
अच्छा अच्छा.
बीडीओ.
मी अजय सतुंदरवार, नायब तहसीलदार, तहसील कार्यालय, तिरोडा.
मी ए पी मोहनकर, नायब तहसीलदार, तिरोडा.
नायब तहसीलदार, निवड.
एस एम शाह, मंडळ अधिकारी, तिरोडा.
मी राघवेंद्र मुल, वनपरिक्षेत्र अधिकारी, तिरोडा.
सर, मी डी बी सापुरे, विस्तार अधिकारी, पंचायत समिती तिरोडा, शिक्षण.
अच्छा, हे नाही आहेत का बीओ?
साहेब पुण्याला गेले.
Sir, Abhijit Khandalkar, junior engineer, सार्वजनिक बांधकाम.
अजून कोणी?
जी एस विके, कृषी अधिकारी, तिरोडा.
मला तर ओळखतच सर. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि इथून मिळून मिसळून लोकांसाठीच आपण काम करू. हे आपण
हे आपलं आले का धापेवाड्याचे?
कुठपर्यंत एसी वगैरे काय क्लिअर झाली का? नवीन गाडीचं काही याचा डेपोचा असेल ना, केव्हा आहे?
नाही नाही.
कोर्टाच्या होत्या ते कोर्टाच्या केसच्या का सांगतो तुम्ही येऊन जाऊन आल्या का कोर्टाच्या केस आणि फोन केला तर बीसी, या दोन गोष्टीपासून एवढा त्रस्त झाला ना तुम्ही मनाच नको. कोर्टाच्या केस नाही काढायची आणि बीसी बिलकुल सांगायचं नाही. तुम्हाला काम आहे, पटकन हे करायचं, अटेंड करायचं, काही इमर्जन्सी राहते. लोक मेले नाही पाहिजेत, लोकांच्या नुकसान नाही झालं पाहिजे, म्हणून तुम्ही तत्पर राहा बिलकुल.
काय उत्तर द्यायचं? मजा आहे.
द्याल का उत्तर द्याल का? प्रश्न विचारले तर विषय काय धापेवाड्याचाच आहे ना?
टप्पा दोन.
टप्पा वनचा, टप्पा एकचाच नाही झाला अजूनपर्यंत, टप्पा दोन वर गेला तुम्ही. का स्टोरेज टँक नाही टप्पा वनची, का बरं नाही केलं तुम्ही? काय सांगाल बोला. जेव्हा माहितच नाही तर कशाला बोलत हो? मिटिंग घेता तुम्ही, मला समजत नाही.
तुम्ही एक काम करा, डिप्टी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर खासदार साहेबांच्या कार्यालयात जा, तिथे भंडाऱ्याला. इथे असं मीटिंगमध्ये मजाक नका समजू. कशाला येतात? बेजबाबदारीने वागत आहे का तो? कापशीने काय बोलत असं काय आम्हाला समजतं का? जा, बसा. हे आहेत काय?
शेती पंपाचे आहेत का पंपवाले, सोलरवाले वगैरे
M S C B, M S C B.
आहेत का?
सर्व इंजिनियर सुट्टीवर आहेत. अं, माझ्याकडे चार्ज आहे दोन दिवसापूर्वी.
रेकॉर्ड कर यायच्या सगळ्याच्या. हे सगळे सुट्टीवर त्याला बाकी ना परमनंट सुट्टीवर पाठवून यायला.
कोण आहे तुम्ही?
अं, मी गजबी असिस्टंट इंजिनियर सेक्शन.
याच्यासाठी चालू आम्ही इथल्या मिटिंगचा डाटा आम्ही दिशा कमिटीमध्ये घेऊन दिशामध्ये गेले ना सगळे विषय सेंटरला जातात, सगळे एक एक मुद्दे सगळे सेंटरला जातात तिथे.
मला हे सांगा,
तुम्ही हशा मजाक मध्ये खेळता यार, तुम्ही कशाला ड्युटी करता? ट्रान्सफॉर्मर लागायचे राहिले, बाकी लागायचे राहिले तर फटाफट फटाफट काय करता का नाही करता का मला माहित नाही. काय म्हणता, किती पंप झाले सांगा, किती लावल्या, काय झाले पंप, कनेक्शन का बरं नाही देत तुम्ही? किती कनेक्शनचे जुने जुने किती कनेक्शन होते?
अं, नाही सर, आता अं, सर खाली पेंडिंगचा फिगर्स आहे माझ्याकडे. फक्त पाचशे चोवीस पंप ज्यांनी पैसे भरून ठेवलेले आहेत, पे पेंडिंगमध्ये आहेत, ते बॅलन्स आहे.
हम्म पाचशे चोवीस आहेत का?
पाचशे चोवीसच आहे तिरोडा सब डिव्हिजनमध्ये.
केव्हा भरलं होतं त्यांनी?
एक चेअर घ्या.
त्या साहेबासाठी काय तू चेअर द्या बरं पटापट.
अं, त्या मार्च दो मार्च दोन हजार चोवीसच्या अगोदरचे, त्याच्यामध्ये सिनियरिटी ब्रेकअप झाली आहे सर.
हम्म
अं, कारण की ज्यांना ट्रान्सफॉर्मर जे लांब डिस्टन्स आहे त्यांना आपण एक सोळा के व्हीचं ट्रान्सफॉर्मर देत होतो आणि चार पोलच्या आतमध्ये, ह्या दोनशे मीटरच्या आतमध्ये त्यांना आपण बंच के केबल टाकून कनेक्शन देतो. केबलवाले पूर्णच झालेले आहेत. फक्त आता ज्यांना ट्रान्सफॉर्मर लॉ लॉंग डिस्टन्स होतं तर ते पेंडिंगमध्ये राहिलेले आहेत. तर त्यांना आता सोलर पंप घ्या म्हणून जसं वर वरतून ठरेल त्या हिशोबानं चालेल. सध्या तर बंद आहे कामं.
सांगतो ना ते उमेशला विचार.
कनेक्शन देणं बंद आहे, फक्त सोलर लावा असं म्हणणं आहे.
हा, कनेक्शन देणं बंद आहे. हो.
आता सोलर लावायला किती दिवस लावणार?
तीन महिन्याचं डेडलाईन दिलेली आहे.
नऊला नाही, नऊ नऊला
हा,
तीन महिन्याच्या आतमध्ये तर कोणाला दोन महिने बी त्याच्या अगोदर, मॅक्झिमम पिरियड तीन महिन्याच्या आतमध्ये.
येतो ना, बोलू ना
आता मला सांगा, रबी लावायची आहे धान, मग कसं होईल?
मुश्किल आहे मॅक्झिमम तीन, कारण रब्बीला आता.
मग हे ह्या ह्या सूचना नाही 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 जेवढे तुमच्याकडे ग्राहकांचे अर्ज आले त्या सगळ्यांना सूचना केल्या का?
हो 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 सर्वांना आता नवीन तर सोलरमध्येच करणार होतो त्यांना.
दो हज़ार अठारह से वो डिमांड भरी हुई है, दो हज़ार अठारह से अभी तक उनको कनेक्शन नहीं मिला है. साल डेढ़ डेढ़ साल से ट्रांसफार्म जले हुए हैं हमारे गांव में.
मेरे गांव में दो है ऐसे
दो ट्रांसफार्मर डेढ़ साल से जला हुआ है, उनको अभी तक ट्रांसफार्म नहीं मिला.
याची मध्ये आता सध्या कोणती स्कीम नाही का तुमच्याकडे? एचपीडीएस होती ना एजन्सी?
और अभी
दो हज़ार अठारह से है साहब, दो हज़ार अठारह से उन्होंने डिमांड भरा है, उनको कनेक्शन नहीं मिला है.
अं, नाही, ते पण बंद आहे. ते पण बंद झालं.
यांचं म्हणणं आहे का?
आहेत ना सर, पेंडिंग्स आहेत. हे जे मी पाच हे जे पाचशे चोवीस सांगितलेले आहे.
अठारह वाले को नहीं लिया, बीस वाले को मिल गए, बाईस वाले को मिल गए, चौबीस वाले को मिल गए, पर अठारह वाले को नहीं मिले.
हां, ते सिनियरिटी ज्या ज्यांना म्हणजे चार पोलच्या आतमध्ये.
का नाही भेटला? अरे हो, वीसची सिनियरिटी होते की अठराची होते?
नाही, अठराची पहिले आहे सर सिनियर.
मग त्याला का नाही भेटला?
आता ते एचओनीच त्या गाईडलाईन्स दिल्या त्या हिशोबानंच ते काम झाले.
ते नका सांगू, तुम्ही एवढं उत्तर द्या, येस नाही तर नो मध्ये. ते का त्यांना भेटलं नाही, कारण काय?
हा, नाही झाले ते. हा, कारण हेच आहे की ते ज्यांना दिलं आपण ते चार पोलच्या आतमध्ये कनेक्शन आहे. ज्यांना बंच केबल लावून आपण काम केलं, याचा बजेट जास्त होतं.
हा,
अं, ज्यांना ट्रान्सफॉर्मर द्यायचे तर तेच कामं राहिलेले आहेत.
म्हणजे अठरा वाले तर लांब आहे, किती पोल लागतात एवढं?
हां हां, ते लांब डिस्टन्स आहे. द- दहा पोल.
दहा पोलच्या आतमधल्याने तुम्ही लावल्या.
दहा दहा पोल नाही, चार पोलच्या आतमधले लावले.
हा,
चार पोल पासून दहा पोल पर्यंत जे अंतर होतं ते बॅलन्स आहे. ते अजूनही आपले दोन हजार वीस पासून सुद्धा बॅलन्स आहे पैसे भरले.
याच्यामध्ये काय चीफ इंजिनियर सोबत बैठक लावा.
हो, ते आहे त्याचा पोलचा ते डी मध्ये काय म्हणतो?
डेढ़ साल हो गया ना, एक डेढ़ साल से
केलाय का काय डीपीसी मधून मागणी वगैरे केलाय का तुम्ही? जास्त पोल असतील लांब?
याच्यामध्ये डीपीडीसी मध्ये नाही आहे.
प्रस्तावित करा तुम्ही, जास्त पोल लागतात तिकडे प्रस्तावित करून टाकायचा ना. सगळ्यात मोठी तर आहे, त्याला भंडाऱ्याची कमी आहे, तर साडेचारशे करोडची आहे.
लेवलवरून डिसाईड होते आणि तशी फंडिंग
काही आता मेन माणसाला बोलवायला पाहिजे.
लावलाय. जडले ना आता रबी लावण्याचा त्यांना मौका तरी पण ट्रान्सफर त्यांना
तुम्ही एक काम करा,
तुम्ही जवाबच नाही देऊ शकत काय?
शिल्लीमध्ये ट्रान्सफॉर्मर द्या, ते जडलेले आहेत शिल्ली.
जडले त्याच्यावर कारवाई करा पटापट पटापट, लवकर झाले पाहिजे ते. हा? पुष्कळ नुकसान होते लोकांचं.
आता त्यांना रबी लावायची आहे, पण त्यांना काही साधन नाही आता रबी लावायचं.
एका हप्त्यामध्ये होऊन जाईल, कारण का एकखट्टे पूर्ण आता जसं पावसाळा खतम झाला तर पावसाळ्यामध्ये काम नसतं, जेव्हा ते आता
बहुत झोला आहे आणि थोडासा अपडेट काऊन नाही करा आता? तिकडे तर ट्रान्सफॉर्मर नाही आला कधी गुजरात वगैरे मध्ये, डायरेक्ट लाईनच आहे बिलकुल. महाराष्ट्राला काऊन नाही अपडेट कर? काही प्रस्ताव तर पाठवा तुम्ही, असं असं तिकडे होते आमच्याकडे त्या म्हणून. खालच्या लेवल ग्रासरूटवरून आला तर मोठा बदल तरी प्रोजेक्ट.
एस सी पीचे फंड किती आहे?
नॉलेज आहे त्यांच्या.
एस सी पी करता
हा, पुराण्या सिस्टम.
एस सी मध्ये आपल्याला एकीच्या कनेक्शन देता येते ना?
नाही, एस सी पी मध्ये सुद्धा आता बंद झालेला आहे सर्व solar. S C P, O T S P याच्यामध्ये आपण देत होतो, ते चालू होतं, पण ते बंद झालं. सोलर शिवाय नाही.
कृषीचे कोणी काय आता म्हटलं? आता आले का? गेडाम आहेत का? गेडाम.
दहा तर नाही लागत ना?
ते येतात ते.
चार पाच पोलच लागतात ना?
त्या गोडाऊनचा काय कृषीचा तुमच्या?
भाऊ, उसको चार पांच पोल लग रहा है जिसका अठारह का कनेक्शन है, उससे बात हुई है। दस पोल का बता रहे हैं।
नवीन गोडाऊन आपल्याकडे कोणी नवीन
रवी शेंडे करके.
चार पांच पोल लग रहे हैं उसको.
हळूहळू ते नवीन गोडाऊनसाठी.
त्यासोबत होतात. त्या गावचे आपले काम सुरू आहेत, त्या गावचे काम होतात आणि पाहिजे तेवढे महाडिपार्टमेंट ऑनलाईन केलं असेल तर आपल्याला मंजुरी भेटली की आपण लगेच ते-
ते पुरते का आपल्याला सगळे गोडाऊनचे?
कसं म्हणतात?
गोडाऊन पुरतात का सगळ्या मालांना खरीप रब्बीसाठी वगैरे सगळं ठेवलं?
नाही, ते मोठे गोडाऊन झाले जे आपण
ॲक्सिडेंट आणि ते ट्रक सगळे जमा राहतात I T I पासून तर पूर्ण आमच्या इकडे पूर्ण हायवे
नवेगावपर्यंत.
तर त्या ट्रकमध्ये त्यांनी ठोस लागली की मारलं की काय केलं, तो जागेवरच मृत्यू झाला. त्या संदर्भात सन्मान्य खासदार साहेब.
तर मी परवा दिवशी दोन तारखेला संध्याकाळी अपघात झाला. त्याच्यामध्ये कोळशाची गाडी होती, ते माल घेऊन अदानीला जात होता. तर त्यांना आपल्या रोडला त्याला सामान घ्यायचं होतं, त्यासाठी त्यांना गाडी थांबवली. तिथं गाडी डिफेक्ट वगैरे काही नव्हती, त्याला सामान घ्यायसाठी थांबली होती. तर त्याच्या मागून धडक लावला. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, आपण ट्रक डिटेन केलेला आहे आणि जो चालक आहे चालकही काल पोलीस स्टेशन हजर, त्याला सुद्धा नोटीस दिलेली आहे, तपास सुरू आहे त्याच्यामध्ये. आणि राहिला विषय ॲशच्या ट्रकचा, जवळपास ॲशच्या ट्रकमध्ये मागच्या दोन महिन्यामध्ये आपण जवळपास शंभरच्या वर कारवाई केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दंडात्मक कारवाई पण करत आहोत आपण आणि सायमल्टेनियसली कोर्टामध्ये त्यांना पाठवून दोनशे पंच्याऐंशी जे नवीन कायद्याप्रमाणे बी एन एस प्रमाणे जे सेक्शन आहे त्यामध्ये कोर्टात सुद्धा पाठवून जवळपास आपल्या शंभर गाड्यावर जवळपास दोन्ही प्रकारच्या कारवाई झालेल्या आहेत दोन महिन्यात. आणि या महिन्यात आता या तीन ते चार पाच दिवसात सुद्धा सात ते आठ कारवाई आपल्या त्या प्रकारे झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आपण गुन्हाही दाखल करत आहोत आणि जो व्यक्ती हजर आहे तर त्याचा दंडात्मक कारवाई कलम एकशे बावीस प्रमाणे जे आहे ते पण करत आहोत.
सुटले का? मला तर वाटतं का परस्पर सोडतात असं ऐकायला भेटलं.
नाही, त्याच्यामध्ये काय आहे तर पाचशे रुपयाचा दंड आहे. त्याच्यामध्ये कोर्टात जरी आपण हजर करत आहोत त्यांना पाचशे रुपयाचा दंड कोर्टात हजर करून ते घेतल्यामुळे आपलं कन्व्हिक्शन जो रेट आहे तो तो पण त्याच्यामध्ये येत आहे. आणि जर दंडात्मक कारवाई बी पी ॲक्टची केली तरी त्यांना एकशे बावीसची कारवाई करत आहोत आपण त्याच्यामध्ये. हजर नसला तर आपण अनपेड मारतो त्याच्यामध्ये, मग ते त्याच्या याच्यावर चालली जाते. जर कधी कधी भरपूर ड्रायव्हर जे आहेत, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ड्रायव्हर नसते तिथे उभा, चालून जाते ती गाडी, आपल्याला टोईंग करून पण आणता येत नाही, पोलीस स्टेशनला डिटेन करणं पॉसिबल होत नाही, तर आपण त्याच्यावर एकशे बावीसची कारवाई करून घेतो.
आता हे आता गौण खनिजमध्येच येते ना?
नाही, ॲश याची आहे, ते अदानीची आहे.
हो, अदानीचीच आहे, पण तेवढे डंप करते तर माती जाते त्याच्यामध्ये. मग त्याच्यावर काय कारवाई करता तुम्ही? काऊन नाही पकडत? त्यावर टॅक्स काऊन नाही लावत तुम्ही? काय साहेब?
नाही, माझा असा मुद्दा आहे, मुरुम नेला तर तो तुमची खनिज, शेतातली माती खोदला तर खनिज, बरोबर? त्यांना समजा एखाद्याला खड्डा खोदायचा आणि त्याला तिथून शंभर मीटर जर दूर नेलं तर तुम्ही ट्रॅक्टर पकडला. माझं असं म्हणणं आहे की एवढी एस गॅस ही डम्पिंग गॅस झाली, डायरेक्ट डायरेक्ट बॉयलरमधून उतरवून चालली का? ही डंप होते तलावात, तलावात डंप झाल्याच्या नंतर मग तिला का पाठवले जातं तिथे कुठं? मला सांगायचं ते जाते कुठं? रोडवर. ती जाते कुठे? कोणाच्या घरी. मग त्याच्यावर तुमची कारवाई का नाही? ती आज त्याच्यातही माती आहे, तिला निवड म्हणजे वेस्टेज गॅस आहे, या झाली कशाला त्या
त्याच्यावर कारवाई का नाही करत तुम्ही?
गावाला राहील त्याच्यावर, नाहीतर बंद करवा त्यांना, नेतो कुठं तिकडे गुजरातले पाईपलाईन.
याचं नुकसान किती आहे आपलं?
अरे लोकांना प्रदूषण नाही होत. उडत उडत जाते ते ट्रक, पहा तुम्ही खाली येतात असे.
प्रदूषणवाले नाही आता इकडे बोला, प्रदूषणवाले बरोबर नाही.
मला पण त्यांना
तर जाऊ द्या, पण तुम्ही काही कारवाई केली म्हणून सगळे जाऊन आले. पण आता आरटीओ साहेबांशी नाही बोलणी झाली, दिवसाही नाही ते ते रात्री करा म्हणते. आपल्या सगळ्या रिसोर्सेसचा इस्तेमाल ते सगळे करतात, म्हणजे त्याची गंदगीची आपण खाऊ का? मग तुम्ही साहेब म्हणून सगळ्यांनी कोणती कारवाई करता आम्हाला समजत नाही. कंप्लेन्स तर द्या तुम्ही,
भाऊ, एसचे ट्रक इतके चालतात इकडे, एसचे ट्रक इतके चालतात, लहान मुलांना आणि वयोवृद्ध लोकांना
समोर तर वाढवा तुम्ही, ॲश उडत राहते, सांगा फुफ्साचे विकार होतील समोर.
प्रदूषण.
हो, करून
ते तुम्ही पाहा ते काय ते आणि ते बंद झाले पाहिजे ट्रक बिलकुल. कोळसा आणि ते फॅक्टरी बंद झाली चालेल, तिकडं लोक नाही मेले पाहिजे.
हो.
आणि इथलाच नाही, ते वारंवार वारंवार मरतात. त्या इथं खाप्या स्क्वेअरला पण मेला.
बरोबर.
मी जेव्हा अधिवेशनामध्ये होतो त्यावेळेस तिथे एक माणूस मेला, तेव्हा ॲशच्या ट्रकनं.
काय सांगू तुम्हाला, त्या अदानीच्या नंबर तीनच्या गेटच्या समोर माझं असं म्हणणं आहे, तहसीलदार साहेब, त्या तीन नंबरच्या समोर पुरे कोयल्याचे ट्रक, तिथूनच ॲशचे ट्रक, किती लोक पळतात.
हो. बरोबर.
रस्ता सुद्धा नाही आहे.
कारण तो रस्ताही तयार नाही होत. ठीक आहे, तो विषय रस्ता तुमचा नाही, पण ते लोकात येणार ना. ओके.
असेच आहे असं म्हणजे तो पॅच पाहून त्याला बरोबर जी पी एस पॉलिगॉन पडून त्याचं फेन्सिंग केलं जातं.
ते कॉ- तुम्ही केलं की कॉन्ट्रॅक्टरनं केलं?
ते ऑनलाईन डिव्हिजन लेवलवर.
कॉन्ट्रॅक्टर.
हां, ऑनलाईन त्याचं हे झालेलं आहे.
ते लोक सांगू, कॉन्ट्रॅक्टरनं केलं.
Contractor contractor contractor.
आणि मला सांगा, पिलर किती लावले?
पिलर्स कुठले? बाउंड्री पिलर्स?
हो.
बाउंड्री पिलर झाले आहेत माझ्याकडे जवळपास, पिलर नाही आहे माझ्याकडे, पण जवळपास
बाउंड्री पिलरला फाउंडेशन करताना काय खड्डा बिड्डा खोदून मग उंच करता?
हो, नाही नाही नाही. सहा इंचाचा खड्डा करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
सहा इंचाचा
जमिनीवर नाही ना? जमिनीवर नाही ना?
जमिनीवरच सहा, म्हणजे प्लेन असं याच्यावर सहा सहा इंचाचा तो खड्डा असायला पाहिजे, तर तो ग्रीप बसतो.
बरोबर.
बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर.
त्याच्यावर नाही करता येत ना?
जमिनी नाही नाही असं म्हणता नाही.
जमिनीवर
ना वहाँ पे कुछ कुएं है, ना कुछ है, ना कुछ है.
टी एम ओ कोण आहे?
अगर बंदरा का वहाँ पे व्यवस्था करते जंगल में तो यहाँ पे नहीं आते थे बंदर, गाँव गाँव में उनका रहते.
टी एम ओ कोण आहे?
टी एम ओ आले.
तुम्ही आहात का?
पण माझं दाखवेल तुम्हाला.
हा?
बघून बघून बिलकुल बघून.
T M O T M O.
पंचनामामध्ये हल्ला लिहायला पाहिजे.
ठीक आहे.
हल्ला झाला तर त्याच्यामध्ये पैसे होते. मी असं केलं.
आणि पहा तुम्ही, ऍक्सिडेंट अजून झाले नाही पाहिजे. सगळ्याशी कोऑर्डिनेट करण्याचं काम तुमचं आहे.
ठीक आहे.
ओव्हरलोड रेतीची चोरी झाली नाही पाहिजे. हे चारशे पाचशे नाही पाहिजे.
चला पुढच्या.